रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. बघा आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहे आणि मी आहे ना शेतात चाललेले आहे बघा, कारण की सकाळच्या नाश्त्याची तयारी, त्याच्यामुळं आधीच काय शेतातून लागतं ते घेऊन यायचं आपल्याला. हे बघा आता मी आलेले आहे आणि इतकं छान वाटतं शेतात गेल्यावर, हिरवगार संपूर्ण. हे बघा इथं मेथीचा सारा आहे, कांदे आहेत आणि लसूण आहे. आता ते वल्ल आहे, त्याला पाणी दिलेलं आहे आपल्याला. बघा आता इथून आहे ना, नाही इथं मुळे लावलेले आहेत, इथून आपल्याला मुळे न्यायच्यात. हे बघा किती छान मका आहे बघा, मका बी अगदी हिरवीगार मस्त. आणि याच्या आधी मी तुम्हाला मकाचा व्हिडिओ दाखवलेला आहे एकदा दोनदा. आता मला आहे ना त्या वाफेतून उडी मारून पलीकडे जायला लागेल, कारण की खूप वल्ल आहे, पाणी दिलेलं आहे ताजंच आहे. हे बघा मुळे असे कडेने वरुंब्याला मुळे लावलेले आहे. अगदी मस्तपैकी मी दोन मुळे घेते या, आणि या दोन मुळ्यांचा आपण आता काहीतरी मस्त नाश्ता बनवूया. खूप सुंदर आहे बघा. आता आपण हे बघा मुळे मी आणलेले आहे आणि धुवून घेतलेले आहेत हे मुळे, अगदी स्वच्छ धुवून घेतलेत. एक गाजर घेतले, संपूर्ण पूर्वतयारी मी करून घेतलेली आहे. दोन मुळे एक गाजर, मेथीची भाजी मी चिरून घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, कांदा घेतला आहे, गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ, बेसन पीठ आणि इथं कोबीचा कांदा घेतलेला आहे चिरून काही. आणि हे त्याला लागणारं वाटण आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिरे. आता आपण ते जरा बाजूला ठेवू. आणि ह्या ह्या दोन तीन गोष्टी आहे ना, ह्या मस्तपैकी किसून घेऊया आपण किसणीने, पटापट किसून घेऊया. आणि एवढा छान नाश्ता होतो ना हा, इतका चवदार, अगदी पौष्टिक, संपूर्ण भाज्या घालून तुम्हाला हव्या तेवढ्या तुम्ही भाज्या घालू शकता, पण मला जेवढ्या वाटल्या तेवढ्या मी घातलेल्या आहे. हो का, गाजर किसून घेतलेलं आहे आपल्याला. आणि आता मी मुळा बी किसून घेणार आहे. आणि मुळा म्हणजे सगळ्यात पौष्टिक आला शरीराला, अगदी पोट वगैरे साफ होतं त्याने पूर्ण, आणि पचनक्रिया बी खूप चांगली होती. असं हे मुळा आहे. आता मी ते दोन मुळे किसून घेणार आहे.
आणि माझा जर हा व्हिडिओ आवडला ना मैत्रिणी तर नक्कीच मला लाईक करा, कुणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ आहे ना शेअर बी करीत जा. हे का मी मुळा गाजर ते दोन्ही किसून घेतले. आता मी कोबीचा कांदा किसून घेते. खूप चवदार होतो हा नाश्ता. तुम्ही पहिली केला बी नसेल असा हा अशा पद्धतीने नाश्ता हा करून बघा. अगदी तोंडात घातला की एकदम असं मधुर वाटतं, इतका छान लागतो आणि एवढा सुंदर होतो. आता मी पूर्ण तो कोबीचा कांदा किसून घेते बघा. पूर्ण आपल्याला किसून घ्यायचा आहे. किसून आता झालेला आहे. तो सुद्धा मी आधी धुवून घेतला होता, म्हणजे संपूर्ण गोष्टी धुवून घेतलेल्या फुलात. हो का मी पूर्ण आता म्हणजे अजिबात हे असं बंद वगैरे हिडीव केला नाही, तुम्हाला पूर्ण कांदा मी ची किसून दाखवलेला आहे आणि अजूनही किसते. आणि किसून जरी नाही घेतला तुम्ही चॉपरने घेतला हे करून तरी चालेल. हो का आता हे पूर्ण झालेलं आहे आपलं किसून. आता आपण ते संपूर्ण त्या किसणीचं काढून घेऊया. आता हो का मी परात घेतलेली आहे, त्याच्या आधी आपण एक किसलेले साहित्य हे त्याच्यात टाकून देऊया. हे बघा आता मी संपूर्ण याच्यात टाकून घेतलेलं आहे. आणि एक कांदा, मेथीची भाजी आणि कोथिंबीर. कोथिंबीर बी चांगली बरीच, तुम्हाला वाटते ती थोडी आहे पण भरपूर कोथिंबीर आहे. ते संपूर्ण मी त्याच्यात टाकून देते आता. आणि जे वाटण मी दाखवलं होतं ना, जिरी वगैरे, आलं, हिरवी मिरची आणि लसूण हे वाटून घेतलेलं आहे, एकदम बारीक थोडं पाणी टाकून वाटून घेतलेलं आहे. हे बी टाकून देते आता त्याच्यात. अगदी मसाला संपूर्ण पुसून घालायचा, वाया घालवायचा नाही. आणि आता चवीपुरतं मी मीठ टाकते. आणि कसं आहे याच्यात पिठं बी कमी आहेत, पिठं कमी टाकलेली आहेत, असं नाही की जास्त आहे. अगदी मापात याच्यात जास्त करून भाजीपालाच असं हे संपूर्ण हे पौष्टिक टाकलं आहे ना, हेच जास्त आहे. पिठं अगदी कमी आहे त्याच्यात.
आता हे पूर्ण मी मिक्स करून घेते आणि पिठं ओतून घेते. हो का, मी आता बेसन पीठ ओतलेलं आहे. अर्धी वाटी घेतलेली, मोठी अर्धी वाटी घेतलेली. तांदळाची वाटी आहे ती सपाट पिठाची, ती बी टाकून देते. पूर्ण मिक्स करून घ्यायचे. आणि हे बाजरीचं पीठ एक वाटी घेतलेली, ते मी काय एवढं टाकणार नाही आहे, थोडंच टाकणार आहे बघा. आणि टाकलंही जास्त तरी काय नाही, पण एवढंच ना त्याला भाज्या बी जास्त असल्या ना म्हणजे अगदी पौष्टिक नाश्ता होतो. की असं नाही करायचं पीठ जास्त आणि भाज्या कमी. याच्यात पीठ कमी आहे आणि भाज्यांचं प्रमाण खूप जास्त आहे. थोडीशी हळद टाकूया आपण आणि थोडीसं बघा आता मटण मसाला टाकला आहे मी, घरचा मसाला बी टाकणार आहे थोडासा, धना पावडर टाकली. तुमच्याकडे जेवढे मसाले असेल तेवढे टाकले तरी चालेल. असे मी तीन प्रकारचे याच्यात मसाले टाकलेले आहेत. आता हे पूर्ण मी हे करून घ्या. हे का हवरी तीळ घेतलं आहे भरपूर चांगला, एक चमच्याच्या पुढे ते बी त्याच्यात टाकते. आणि थोडीशी जिरी बी टाकणार आहे मी त्याच्यात, एक चमचा वाटूनही घातलेली आहे आणि तशी बी टाकणार आहे. आता हे आपल्याला आहे ना पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि ओवा टाकते अर्धा चमचा. ओव्याने बी खूप सुगंध येतो, म्हणजे खायला एकदम टेस्ट लागते त्याची. आता हे पूर्ण मिक्स करून घेऊया. आणि अर्धा ग्लासच पाणी असेल त्याच्यात, मी तेवढं बी नाही टाकणार, जसं लागतं तसं टाकणार आहे. आणि आता ते पूर्ण आपण मळून घेऊया. अगदी मस्त गोळा मळूया बघा. हे बघा गोळा मी पूर्ण मळलाय आणि पाणी तर उगाच थोडंसं वापरलेलं आहे आणि पीठ बी माझं तसंच आहे, उगाच ते पीठ बी उगाच थोडं वापर. आता याला आहे ना तेल लावून घेऊया थोडंसं. अगदी मस्त गुलगुलीत पीठ झालं आहे बघा. असं निबार बी नाही काहीच नाही, आपल्याला हवं तसंच आहे. बघा किती छान गोळा झाला आहे. अगदी सकाळचा नाश्ता एकदम पौष्टिक नाश्ता आहे हा. आणि असा नाश्ता एकदा करून बघा मैत्रिणींनो, तुम्ही नक्कीच केला नसेल. आता मी मस्तपैकी याच्यावर हे बघा कॉटनचा कपडा घेतला आहे, तो टाकला आहे वल्ला करून आणि थोडंसं पाणी बी घेतलेलं आहे हाताला लावाय. मस्त याचे धपाटे करूया आपण, एवढे छान होतात ना, खूप छान होतात.
असं नाही की मोठे छोटे छोटे करायचे, मस्त पातळ करायचे, आपल्याला हवे तसे पातळ होतात ते. ते काय तुटत बिटत काहीच नाही आहे बघा. हो का, पूर्ण मी असं पसरून घेतलेलं आहे ते. आणि मी आहे ना ते धपाट्याला आहे ना असं बिळं पाडणार आहे बघा, आधीच बिळं पाडणार आहे. हवी तेवढी बिळं पाडू शकता तुम्ही. आणि कसं आहे आपल्याला त्याच्यात म्हणजे तेल सोडता येतं आणि व्यवस्थित अगदी ती भाजून निघतात, अजिबात त्याला कच्चापणा राहत नाही. आता आपला तवा तापलेला आहे, मी साधारण तेल लावते आणि हे टाकून देते आता. आणि काही चिकटत बिकटत काही नाही, पटापट होतात. हो का, आता हे होल पाडलेलं आहे ना आपण, त्याच्यात आहे ना असं तेल सोडूया, थोडं थोडं सोडायचं. असं नाही की त्याला लई तेल लागणार आहे, लई तेलसुद्धा नाही लागत. आणि तुम्ही आहे ना असे नाश्ते करीत जा, पौष्टिक नाश्ता शरीरासाठी खूप चांगला आहे बघा. असं झाकण ठेवायचं एक मिनिटभर आणि वरून तेलाची धार सोडायची थोडीशी आणि आपल्याला पलटी करून घ्यायची ते आता. बघा किती छान भाजलं गेलं आहे, अगदी खरपूस, कलर बी खूप छान आला आहे त्याला. मी जर केले ना तर आमच्या घरात पुरत नाही, एवढे छान होतात आणि पटापटा होतात. इकडचे भाजूस तोपर्यंत इकडं तयार होतं. हे बघा आता याला मी किती वेळ पाडल्यात, अगदी भरपूर वेळ पाडल्यात आणि भाजले बी खूप छान. आता मी तुम्हाला दोनच दोन करून दाखवणार आहे, बाकीचे नंतर करणार आहे बघा मी. अगदी पटापट होणार आहे ते आपले. बघा किती छान कलर आलाय त्या धपाट्यांना. धपाटे म्हणा किंवा थालपीठं म्हणा. आता थालपीठं आपण फक्त कोथिंबीर आणि कांद्याचीच करतो, पण याच्यात बरेच प्रकारच्या भाज्या आहेत आणि आपण अजून बी घालू शकतो. अगदी छान सुंदर भाजले.